आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्यासोबत अपडेट. सांगोला तालुक्यातील प्रलंबित प्रश्नांसंदर्भात आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी घेतली मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची भेट. सांगोल्याचे नवनिर्वाचित आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मुंबई इथं राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची सदिच्छा भेट घेतली. नामदार शिवेंद्रराजे भोसले यांनी सांगोला विधानसभा सदस्यपदी निवड झाल्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा सन्मान करत विजयाबद्दल अभिनंदन केले. स्वर्गीय भाई आमदार गणपतरावजी देशमुख साहेब यांच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. सांगोला तालुक्यातील प्रलंबित जे काही प्रश्न आहेत ते मी राज्य सरकारच्या माध्यमातून एक लोकप्रतिनिधी या नात्यानं प्रश्न समस्या सोडवण्यासाठी जातीनं लक्ष घालणार आहे. यापुढील काळात सांगोला विधानसभा मतदारसंघातील कामासाठी माझी नेहमी मदत राहील, अशी ग्वाही सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रराजे भोसले यांनी दिली. नामदार शिवेंद्रराजे भोसले यांना भेटल्यानंतर आपणास खूप आनंद झाला. त्यांची नेहमीच आपुलकीची भावना राहिली असून त्यांचे आशीर्वाद नेहमीच आपल्याबरोबर राहतील. भेटीदरम्यान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगोला तालुक्यातील अनेक प्रलंबित विकास कामांसंदर्भात सविस्तर चर्चा केली. त्यासाठी नामदार शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला असल्याचं आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगितले.